कलंबरकर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा युवा मराठवाडा अध्यक्ष. काल कृषी मंत्र्यांनी एक वक्तव्य केलं की आजकाल भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही, पण आम्ही शेतकऱ्याला 1 रुपयामध्ये पीक विमा देतो. हे उत्तर दिलं कृषी मंत्र्यांना. आणि पत्रकारांना काय प्रश्न विचारला होता की पीक विम्यामध्ये शेतकऱ्याला जास्त फायदा होतो का कंपन्याला जास्त फायदा होतो, हे असं चित्र, कंपन्याला जास्त फायदा होतो असं चित्र झाले. तर त्याला उत्तर कृषी मंत्र्यांना काय दिलं की आजकाल भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही, पण आम्ही शेतकऱ्याला 1 रुपयामध्ये पीक विमा देतो. त्या कृषी मंत्र्यांना मला एक सांगायचं आहे की पीक विम्यामध्ये किती भ्रष्टाचार आहे, पीक विम्यामध्ये शेतकऱ्याचा फायदा जास्त आहे का कंपन्याचा आहे सांगायची गरज नाही. कंपन्या पोसायसाठी सरकारनं हे पीक विमा आणलेला आहे आणि सरकारचं आणि पीक विम्याचं साटलोटं आहे. पण त्याचं उत्तर लपवण्यासाठी कृषी मंत्र्यानं काय सांगितलं की आजकाल भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही. त्या कृषी मंत्र्याला मला सांगायचं आहे, डोकं थोडं ताळ्यावर ठेवा. हा शेतकरी जगाचा पोशिंदा आहे हे तुम्हाला सांगायची गरज नाही. तुमची घरच्याला जाऊन विचारा, तुमच्या वाडवडिलाचा इतिहास बघा. जग मान्य करतं की जगाचा पोशिंदा हा शेतकरी आहे आणि शेतकऱ्यामुळं जगातले लोक जगतात. आणि त्या शेतकऱ्याला तुम्ही जर भिकाऱ्याची भाषा करत असाल तर तुम्ही थोडं ताळ्यावर ठेवायचं आहे. आणि अशा मानसिकतेचे लोक शेतकऱ्याला काय न्याय देणार आहेत कृषी मंत्री म्हणून? खरं तर सरकारनं अशा लोकांना कृषी मंत्री करायलाच नको आहे. आणि अशा मानसिकतेचे लोक शेतकऱ्याला काय न्याय देणार आहेत? शेतकरी भिकारी आहे ही गोष्ट ऐकल्यानंतर मनाला यातना होतात. शेतकरी खऱ्या अर्थानं पोशिंदा आहे, म्हणून कृषी मंत्र्यांना थोडंसं ताळ्यावर ठेवून बोलावं. तुम्हाला जर तिथं कृषी मंत्री म्हणून शेतकऱ्याला न्याय देणं होत नसेल तर शेतकरी ते एक वेळेस सहन करेल, पण शेतकऱ्याला जर अन्याय करून जर तुम्ही त्याला भिकाऱ्याची उपमा जर देत असाल तर सगळा शेतकरी तुम्हाला इथं ताळ्यावर नाही, तुम्हाला जमिनीवर आणल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही कृषी मंत्री म्हणून तुम्हाला महत्व आहे, तुमच्या व्यक्तीला तुम्हाला काही अर्थशून्य आहे. आणि सगळ्या या माध्यमातून सांगायचं आहे की पीक विम्याच्या मध्ये 1 रुपयाचा पीक विमा द्या असं कोणत्याही शेतकऱ्यानं मागणी केलं नाही. मग मागणी न केलेली मागणी तुम्ही का दिलात? ह्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार आहे. आणि 1 रुपयामध्ये पीक विमा आणण्यामध्ये किती भ्रष्टाचार आहे हे मी वेगळ्या पद्धतीने व्हिडिओ करून तुम्हाला सांगेन, कारण ती योजनात आणताना साटलोटं भ्रष्टाचार करण्याच्या हेतून आणलेली आहे. पण तो आजच्या चर्चेचा विषय नाही. फक्त आजचा विषय एवढा आहे की तुम्ही शेतकऱ्याला भिकाऱ्याची उपमा देताना हजार बार विचार करून द्या, कारण शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, शेतकरी भिकारी नाही. आणि शेतकऱ्याला पोशिंदा तुम्ही म्हणायची गरज नाही, हे जग मान्य करतं. म्हणून कृषी मंत्र्यांना या वक्तव्याची माफी मागावी, अन्यथा कृषी मंत्र्यांना शेतकरी जागेवर आणल्याशिवाय राहणार नाही, हे कृषी मंत्र्यांना लक्षात ठेवावं.